मराठी साहित्यातील ज्येष्ठ कादंबरीकार बाबू बिरादार यांचे वयाच्या 75व्या वर्षी आज पहाटे निधन. मराठी साहित्य वर्तुळात शोककळा. देगलूर तालुक्यातील धनगरवाडी येथे सायंकाळी 4 वाजता अंत्यविधी. मराठी साहित्यातील एक प्रतिभावंत कादंबरीकार म्हणून ज्यांची ख्याती आहे ते कर्नाटक, तेलंगणा, महाराष्ट्र या सीमावर्ती भागातील देगलूर तालुक्यातील काठेवाडी येथील ज्येष्ठ कादंबरीकार, 7 कादंबऱ्यांचे धनी बाबू बिरादार यांचे देगलूरच्या कद्रीकर हॉस्पिटल येथे उपचारादरम्यान आज दिनांक 28 ऑक्टोबर रोजी सकाळी 6 वाजता वयाच्या 75व्या वर्षी निधन झाले आहे. कावड, मातीखालचे पाय, गोसावी, अग्निकास, अंतपुरुष, संभूती आणि आदिवास या 7 कादंबऱ्या त्यांच्या प्रकाशित झाल्या आहेत. बाबू बिरादार यांना महाराष्ट्र शासनासह अनेक सन्मानाचे पुरस्कारही मिळालेले आहेत. कादंबरी लेखनातील एक प्रतिभावंत कादंबरीकार काळाच्या पडद्याआड गेल्याने साहित्य वर्तुळात शोककळा पसरली आहे. बाबू बिरादार यांच्या 8व्या कादंबरीचा विषय नागोराव तमाजी उतकर हे होते. त्यांच्या जाण्याने ही कादंबरी अर्धवट राहिली आहे. बाबू बिरादार यांच्यावर रीतिरिवाजाप्रमाणे त्यांच्या मामाच्या गावी देगलूर तालुक्यातील मंगाजीवाडी धनगरवाडी येथे आज दुपारी 4 वाजता अंत्यसंस्कार करण्यात येणार आहे. त्यांच्या पश्चात त्यांची मामी, 2 पत्नी, 4 मुलं, 4 मुली, 4 सुना, 4 जावई, नातवंड.